महायुतीचे उमेदवार म्हणून आप्पा बारणे हे तिसऱ्या टर्मसाठी सज्ज झालेले दिसत आहेत. गेल्या 10 वर्षांपासून मावळ मतदारसंघात त्यांचा चांगला जनसंपर्क असल्यानं त्यांना ही निवडणूक इतर घटक पक्षांच्या साथीनं जास्त मताधिक्यानं निवडून येण्यास मदत मिळणार आहे. आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादीचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि आप्पा बारणे या संवाद मेळाव्यात उपस्थित होते. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष असला तरी सर्व काही विसरून ह्या लोकसभेला आपण प्रामाणिकपणे महायुतीचं काम करूयात असं म्हणत sudhakarghare यांनी कार्यकर्त्यांना विनंती केली. आप्पा बारणे यांना मोठं मताधिक्य देण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असं म्हणत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महायुतीशी प्रामाणिक असल्याची स्पष्टता दिली. राष्ट्रवादी congress पक्षाचं काम sudhakarghare यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या स्तरावर होत आहे आणि त्याची पोचपावती सभेला असणाऱ्या ह्या गर्दीतून दिसून येत आहे. एक सहकारी म्हणून तुम्ही मला करत असलेल्या मदतीची मी नेहमी जाणीव ठेवेन असं म्हणत आप्पा बारणे यांनी sudhakarghare यांना विश्वास दिला.
परंतु तुमचा सहकारी म्हणून तुम्ही केलेल्या मदतीची जाणीव मात्र मी नक्की मनामध्ये ठेवतो.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.